अकोला जिल्ह्यातील दहेगाव गावंडे इथे एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेसोबत नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूया. त्या चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पल्लवी नवलकर असं मृत पावलेल्या पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. त्या अकोला जिल्ह्यातील दहेगाव गावंडे येथील रहिवासी आहेत. घटनेच्या दिवशी त्या दुचाकीने दहेगाव गावंडे येथून दोनद येथील देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जात होत्या. भरधाव वेगानं दुचाकीवरून जात असताना त्यांच्यासोबत अनर्थ घडला. त्यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागच्या चाकात अडकून त्या रस्त्यावर पडल्या. दुचाकीचा वेग अधिक असल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना स्थानिक लोकांच्या मदतीने तातडीने रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन पल्लवी यांचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास केला जात आहे. पंचवीस वर्षांच्या विवाहित महिलेचा अशा प्रकारे अपघातात मृत्यू झाल्याने दहेगाव गावंडे गावात शोककळा पसरली आहे.